सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आज तुम्हाला थोडा आराम देणारा, मन शांत करणारा दिवस हवेच आहे. मागच्या काही दिवसांपासून तुमच्यावर मानसिक ताण आलाय आणि त्यामुळे आता वेळ आहे स्वतःसाठी काही निवांत क्षण मिळवण्याची. हलकीशी करमणूक, मनास भावणारी एखादी छानशी गोष्ट, हे सगळं तुमचं मन हलकं करेल. आज तुम्ही अशा काही मित्रांपासून सावध राहा जे फक्त गरज असल्यावर तुमच्या जवळ येतात आणि उधार घेतलेलं विसरतात. तुमचा उदार स्वभाव चांगलाच आहे, पण त्याचा गैरफायदा होऊ देऊ नका. घरच्यांसोबत एखाद्या सामाजिक उपक्रमात सहभागी व्हाल आणि तिथे मिळणारा आनंद तुम्हाला आतून समाधान देईल. कुटुंबासोबतचे हे क्षण नात्यांना आणखी घट्ट बांधणारे ठरतील. प्रेमाच्या बाबतीत आज एखादी खास संधी मिळू शकते. जर तुम्ही त्या क्षणाला योग्य प्रतिसाद दिला तर आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात गोड आठवण ठरू शकतो. आपल्या प्रिय व्यक्तीशी संयमाने आणि प्रेमाने वागा, कारण अशा नात्यांची जपणूक करणं हेच खरं सौख्य आहे. दिवसाच्या उत्तरार्धात तुमची मनस्थिती थोडी गोंधळलेली वाटू शकते. तुम्ही कदाचित सगळ्यांपासून दूर जाऊन शांततेचा शोध घ्याल. एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी स्वतःबरोबर वेळ घालण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या जोडीदाराच्या एखाद्या कृतीचा तुम्ही चुकीचा अर्थ लावू शकता आणि त्यामुळे तुमचं मन उदास राहू शकतं. पण थोडा विचार करा, कदाचित तुमचा गैरसमजच असू शकतो. संवाद आणि समजूतदारपणा याने नात्यांतील गोंधळ सहज दूर करता येतो. थोडक्यात, आजचा दिवस स्वतःसाठी, नात्यांमध्ये समजूतदारपणा ठेवण्यासाठी आणि आयुष्यातले छोटे आनंद शोधण्यासाठी योग्य आहे. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्हीही त्या प्रेमास पात्र आहात. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.